नमस्कार सगळ्यांना. तर भोगीच्या आणि मकरसंक्रांतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर आज भोगी आहे, तर त्यानिमित्ताने मी बनवल्या तिथे तांदळाच्या भाकऱ्या. ॲक्च्युली बाजरीचे वगैरे भाकरी बनवतात, पण आमच्या घरी तांदळाची करतो आम्ही तीळ टाकून. आणि मेन आहे भोगीची भाजी. तर सर्वांना हल्ली माहिती आहे की भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी आहे. तर याच्यामध्ये आम्ही सगळ्या भाज्या जेवढ्या अवेलेबल भेटतील त्या सगळ्या टाकतो. म्हणजे आता याच्यामध्ये मी वांगं लसूण, वालाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, टमॅटो, चण्याचे हरभरा, पापडी, गाजर, वांगी वगैरे भरपूर भाज्या टाकल्यात. आणि त्याबरोबर आम्हाला भेटल्या या वडीची पानं भेटली होती आळूची, मिस्टरांची मैत्रीण आहे, तिच्या आईने दिलेली आहे. तर आज म्हटलं चला बनवूया. तर कशी वाटली माझी रेसिपी सगळी नक्की शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.